आता तुम्ही साहेबांच्या नावावर किती वेळा निवडून येता? आज साहेबांचं वय चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झालंय, आज किती वेळा तुम्ही त्यांना त्रास देताय? आज ह्या वयात साहेब जर फिरत असतील तुमच्यासाठी, विचार करा, कधीही आपल्या मतदारसंघामध्ये साहेब शेवटच्या सभेशिवाय आले नाहीत. आज घरोघर जातात. ज्या लोकांना साहेबांनी दुश्मन म्हणून केलं, जी लोक साहेबांना दुश्मन म्हणून पाहत होती, त्यांच्या घरी सुद्धा साहेबांना जातात. हे तुमचे त्यांच्यामुळं, सुप्रियाताईमुळे जातात. मग सुप्रियाताईंनी तर वाटायला पाहिजे की मी आता थांबते, मी थांबते. आज विचार करा की दादांना राजकारणात साहेबांनी आणलं, हे सत्य. पण दादांनी नंतर नुसतं त्यांनी थांबले नाही, तर त्यांनी स्वतःचं अस्तित्व तयार केलं ना. साहेब सोडून सुद्धा अस्तित्व तयार केलं का नाही? मग तसं सुप्रियाताईंनी गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये राजकारण राहीत राज्यसभेपासून साहेबांनी स्वतःचा मतदारसंघ त्यांना रिकामा करून दिला. मग त्यांनी त्यांच्यासाठी स्वतःचं अस्तित्व काय? मला कोणी चार लोकांनी सांगावं, कुठल्या गावच्या चार लोकांनी सांगावं की सुप्रियाताईंनी हे अस्तित्व तयार केले साहेबांच्या, जसं दादांनी केलं. मग सुप्रियाताईंनी त्यांचं अस्तित्व काय राजकारणात तयार केलं हे आम्हाला मतदारांना सांगावं. हे खऱ्या अर्थाने ते सांगू शकत नाही. सांगू शकत नाही म्हणजे त्यांनी काय केलंच नाही, भाषण करून होत नाही. संसद रत्न, संसद रत्न कुठं मिळतो? संसद रत्न काय तुमच्या संसदेने दिलंय का? नाही दिलंय. ही खाजगी संस्था आहे चेन्नईची, अशीच दहा बाय दहाची रूम आहे आणि तिथे ते आपले घेतात, ते फाईल द्यायची नाही केलं तिथं ते वाटतात काही त्याचा मोबदला घेऊन त्यांना मिळतो. मग संसद रत्न मिळायचा असला तर पवार साहेबांना का नाही मिळाला? संसद रत्न मिळायचा असला तर वाजपेयींना का नाही मिळाला? आडवाणींना का नाही मिळाला? ती संसदपटू नव्हती. जॉर्ज फर्नांडिसला का नाही मिळाला? मधु दंडवतेंना का नाही मिळाला? प्रमिला दंडवतेंना का नाही मिळाला? किती नावं सांगू, अहो ढिगाणी नावं सांगू, त्यांना मिळालं नाही. तुम्हाला संसद रत्न, संसद महारत्न, अहो ती काय कुठला रत्न, ती काय संसदेने दिलं तर मानता येईल.